या गटातून माझ्या आई प्रफुल्लता पांडुरंग पाटील यांच्या नावानं आज अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत. शक्ती प्रदर्शन करून आमच्या पंचक्रोशीतील जवळची सगळी नेते मंडळी असतील, आमच्या विचाराचे सर्व सहकारी यांना विश्वासात घेऊन, विचारात घेऊन आज त्यांच्याबरोबर आज या ठिकाणी अर्ज दाखल करत आहोत. गेल्या दोन दिवसाखाली आम्ही मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते आईचं नाव घोषित करण्या करण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगानं आज अपक्ष या ठिकाणी अर्ज दाखल करत आहोत.
अपक्ष का?
या ठिकाणी अजून आम्ही कुठल्याही पक्षाबरोबर किंवा कुठल्याही पक्षाबरोबर प्रवेश केलेला नाही आणि आपली एक ताकद आहे. सर्व विठ्ठल परिवार असेल किंवा रणजितसिंह शिंदे साहेब असतील, सर्व विचारसरणीची लोक माझ्याबरोबर ताकदीनं उभे आहेत. अशा प्रकारची त्यांच्याबरोबर ग्वाही घेतल्यानंतर आज अर्ज दाखल करतोय. त्याचबरोबर या दोन दिवसात आपण कुठल्या पक्षाबरोबर कनेक्ट व्हायचं का या गोष्टीसाठी देखील आमचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी विचाराधीन आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर निर्णय झाला तर एखाद्या पक्षातून देखील आम्ही अर्ज भरू.
भाजपमध्ये आपण जाणार अशी चर्चा आहे. रणजितसिंह शिंदे देखील भाजपमध्ये आहे.
चर्चाच आहे, चर्चाच आहे.
तुमची वर- वरिष्ठांबरोबर कोणाची किंवा भाजपवाल्यांनी तुमचे संपर्क साधलाय?
नाही नाही रणजितसिंह शिंदे जरी भाजपमध्ये असले तरी अशा पद्धतीची अजून तरी कुठलीही चर्चा झालेली नाही, पण येत्या दोन दिवसात काय सांगता येत
होऊ शकतो.
विचार घेऊन आम्ही, कारण जो निर्णय घ्यायचा तो एकटा गणेश पाटील घेऊ शकत नाही, सांघिक आहे हा निर्णय. माझ्याबरोबर काम करणारी, माझ्या पाठीशी असणाऱ्या लोकांना विचारात घेऊन त्यांनी जर विश्वास संपादन केला आणि त्यांनी आपण तिथे गेलं तर आपला फायदा आहे. आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्या वाटचालीसाठी चांगल्या गोष्टी घडणार आहेत असं जर जाणवलं तर नक्की त्या गोष्टीचा विचार करू.
दोन हजार सतरा मध्ये झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पंढरपूर तालुक्यात विठ्ठल परिवाराला खूप मोठा आबडा बसला होता. फक्त मोसेची जागा राखण्यातच तुम्हाला यश मिळालेलं होतं, आपला प्रभाव मानला जातो. आता ती परिस्थिती राहिली असं तुम्हाला ठामपणे वाटतं?
शंभर टक्के या ठिकाणी दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी प्रभाव आहे. येत्या सात तारखेला तो प्रभाव दिसून येईल. कुठल्याही प्रकारची किंतु परंतु परिस्थिती या ठिकाणी त्या मतदारसंघात नाही. आम्ही गेल्या आठ नऊ वर्षात त्या मतदारसंघात काम करतोय. प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावात आमचा स्वतःचा वैयक्तिक कनेक्ट आहे आणि त्या अनुषंगावर आणि त्या लोकांच्या विश्वासावर या ठिकाणी आम्ही आज अर्ज दाखल केला आहे आणि नक्कीच आम्हाला त्यात यश मिळेल, यात कुठल्याही प्रकारची शंका या ठिकाणी वाटायचं कारण नाही.
पंचायत राज व्यवस्थेतल्या ग्रामपंचायतच्या सदस्यापासून जिल्हा परिषदेच्या अध्यक्षापर्यंतची सगळी पदं आपल्या कुटुंबातल्या आपल्या पूर्वजांनी भूषवलेली आहेत. या निवडणुकीकडं कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून बघण्याच्या ऐवजी पुन्हा तुमच्याच घरात उमेदवारी घेतली जाते असा विरोधकांकडून आरोप होतो, त्याच्याबद्दल
नक्कीच या गोष्टीचा आरोप करणं साहजिक होतं. जर मी मिटिंग घेऊन लोकांना विश्वासात घेऊन जर माझ्या आईची उमेदवारी लोकातून येत असेल आणि जर सर्वानुमते जर त्यांनी नाव घेतलं असेल तर ह्या त्यांच्या केलेल्या आरोपाला तथ्य नाही असं मला म्हणावं वाटतं.
माढ्याचे आमदार अभिजित पाटलांचा देखील उमेदवार तुमच्या समोर उभा ठाकणार आहे. काय आव्हान वाटतं का?
नाही आव्हान वाटत, कारण की गेल्या नऊ वर्षात जिल्हा परिषद पंचायत समिती त्याचबरोबर मी स्वतः ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून एकदम चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. तालुक्यातली अव्वल ग्रामपंचायत म्हणून माझ्या ग्रामपंचायतीकडे बघितलं जातं. ज्या काय योजना सुविधा सर्वसामान्य लोकांना पोचायला पाहिजेत त्यात चांगल्या पद्धतीनं सुविधा देण्याचं काम माझ्या सरपंच पदाच्या कालावधीत झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या पुरस्कार जो गव्हर्नमेंट देत असेल, महाराष्ट्र शासनाचा असेल, जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय असेल, विभागस्तरीय असेल, त्या सर्व पुरस्कार प्राप्त असेल ही माझी ग्रामपंचायत आणि ते गेल्या पाच वर्षाच्या कालावधीत मी काम केलेलं आहे. आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर मी या ठिकाणी मला कुठल्याही प्रकारचं आव्हान नाही. सर्वसामान्य जनता ही माझ्या पाठीशी आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, त्यांच्याकडे ताकद आहे, त्या ताकदीच्या जोरावर बाकीच्या पैशाच्या जोरावर ते बोलत असतील तर येणाऱ्या काळात जनता त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार.
विधानसभेच्या निवडणुकीमधलं चित्र वेगळं होतं. आपल्या भोसे गावातून विधानसभेला तुमच्या तुम्ही ज्या रणजित शिंदेचं काम केलं होतं त्यांना थोडीशी कमी मतं मिळाली होती, त्यामुळं विरोधकांचं आत्मबल वाढले आणि आमचं वर्चस्व भोसेवरती प्रस्थापित झाले असं त्यांचं मत आहे. काय सांगताल?
याला एक दोन उदाहरणं तुम्हाला देतो. त्याच्या आधीच्याच खासदारकीच्या इलेक्शनला बावीसशे मताचं लीड आम्ही तुतारी या चिन्हाला दिलेलं आहे. राजकारण हे त्या त्या उमेदवारावर ठरत असतं, इलेक्शन हे त्या त्या उमेदवारावर ठरत असतं. मागच्या पार्श्वभूमीवर जायला गेलं तर आताच्या महानगरपालिकेचा निकाल असतील किंवा त्याच्या पूर्वीचं माढा विधानसभा मतदारसंघाचे निकाल असतील, हे मागच्या निकालावर जाऊन चालत नाही. आताची प्राप्त परिस्थिती, तुम्ही कुठला उमेदवार देताय, तुम्ही कशा पद्धतीने लोकांपुढे मांडताय आणि तुमचा उमेदवार कशा पद्धतीनं काम करतोय हे देखील महत्वाचं आहे. या ठिकाणी जो कोणी उमेदवार असेल तो काम करणारा उमेदवार असेल किंवा त्या जिल्हा परिषद मधून काम मिळवणारा उमेदवार नसावा, अशा प्रकारची भावना माझ्या जिल्हा परिषद गटातील सर्व जनतेची आहे. कारण की जिल्हा परिषद हे सर्वसामान्यांचा आहे. ज्या पद्धतीनं मला विचारलं गेलं की तीन पिढ्या झालं तुम्ही काम करताय, परंतु माझ्या घरात कोण कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा आम्ही जिल्हा परिषद मार्फत कुठलं काम केलेलं नाही. अशा पद्धतीनं गेले तीन पिढ्या काम करतोय म्हणूनच लोकांनी माझ्या आईची उमेदवारी स्वयंघोषित न करता लोकांमधून उत्स्फूर्तपणानं आली आणि त्याच्या अनुषंगानं मी या ठिकाणी या उमेदवारीला किंवा या इलेक्शनला सामोरे जातो.